पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, RK न्यूजमध्ये सर स्वागत. आपण आलो आहोत सडोली खालसा जिल्हा मतदारसंघात. या मतदारसंघात राष्ट्रवादी तीन उमेदवार आहेत, उभे आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. सभा, पदयात्रा, प्रचार फेरी यातून वातावरण चांगलंच राजकीय वातावरण तापलं आहे आणि या निवडणुकीसंदर्भात आपण जाणून घेऊया मतदारांच्याकडून प्रतिक्रिया.
आत्ता सध्या चाललेल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर आदरणीय संपतबाबू पाटील यांनी सुरुवातीपासून आसूर गावाचा परिसर असेल, इतर सगळ्या गोष्टीचा परिसर असेल, इथं पाणीपुरवठा असेल, सगळ्या जे कामं केली असतील ते त्यांनी आमदार असताना सुरुवातीलापासून केली. त्याच्यापाठोपाठ जी कामं केली ते आदरणीय आमदार PN Patil साहेब यांच्या माध्यमातून हा पूर्ण विकास आसूर गावचा असेल किंवा परिसराचा असेल, या जिल्हा परिषदच्या विभागात येणारा सर्व विभागाचा जो समृद्धीप्रमाणे जर काम केलं असेल तर ते आदरणीय PN Patil आणि संपतबापू पाटील यांना मी प्रथम श्रेय देतो. आणि आत्ताच्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये आता त्यांचेच पुत्र, संपतबापूचे पुत्र क्रांतिसिंग पाटील एक युवा नेतृत्व आपल्यासमोर लाभत आहे आणि आपण कुठला तरी एक फेरा पूर्वीचा त्यांच्या वडिलांनी केलेल्या कामाचा असेल, इतर गोष्टीचा असेल, तो कुठेतरी आपल्याला फेडायला लागणार आहे. आणि अशाच गोष्टीनं आपण जिल्हा परिषदला त्यांना घड्याळाची नाव शिक्का मारून आपल्याला पाठवायचं आहे, हीच मी आपल्याला विनंती करतो.
या निवडणुकीनंतर या उमेदवारांनी या मतदारसंघात काय व्हिजन करावं, काय करावं तुम्हाला वाटतं?
आता सध्याचं काय झालं आहे, आत्ता जे सध्या जे आमदार आहेत त्यांनी काय केलं आहे, पाठीमागच्या आमदारांची कामं आपल्या नावावर घ्यायचं काम केलं आहे. आता कुरुकलेपासूनचं जे धरण आहे ते आदरणीय PN Patil साहेब यांच्या काळात झालं आणि ते शेत ते लाटाय बघायला लागल्यात. आणि आमदार झाल्यापासून त्या रस्त्याचं एवढं वाटोळं झालं आहे, कुरुकली ते आसूर रस्त्याचं, तिकडं डुकूनसुद्धा हे बाबा बघायला तयार नाही. या अनुषंगानं आत्ता जे आमचे उमेदवार आहेत, जे आता निवडून येणार हे 100% आहे, त्यांच्या माध्यमातून रस्त्याची असेल ही जी कामं असतील त्यांनी प्रामुख्याने करावीत, ही मला त्यांच्याशी विनंती करत आहे त्यांच्यासमोर.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.